लाडक्या बहिणींना आनंदाची आणि सुखद बातमी आहे ई वाय सी ज्यांची वडील आणि पती नसल्यामुळे थांबली होती त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे आदित्यदाई तटकरे काय म्हणाल्यात हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत The oh. cat sat on चार ते पाच लाख महिलांचं ई के वाय सीची प्रक्रिया ही साईटवर पूर्ण होत आहे साधारणपणे एक कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं ई के वाय सीची प्रक्रिया झालेली आहे ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील म्हणजे एकल महिला असतील त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड हे आम्ही तिथे ऑप्शन्स तयार करत आहोत त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कमा नाही या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत नाही नाही अशा अठरा नोव्हेंबर पर्यंत साधारणपणे ई ची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये पण जो मधल्या कालावधीमध्ये पाऊस झाला किंवा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र काही कोकणाच्या परिसरामध्ये उत्तर महाराष्ट्र मध्ये जी अतिवृष्टी झाली या संबंध परिस्थितीमध्ये काही काही कागदपत्र त्यांना गमवावे लागले म्हणजे त्या पुराच्या परिस्थितीमध्ये तर त्या संदर्भातला निर्णय हा आम्ही त्यांना एक्सटेन्शन देणं मुदतवाढ देणं हे आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी करू आणि कुठलाही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही या व्हिडिओमध्ये आदित्यताई तटकरेंनी सांगितल्यानुसार लवकरच वेबसाईट अपडेट केल्या जाईल आणि ही वेबसाईट अपडेट झाल्यानंतर याविषयीचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर सगळ्यात अगोदर मिळणार आहे त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन ऑन करून ठेवा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा धन्यवाद